तब्बल दहा लाख रुपयांचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरी करून फरार झालेल्या आरोपीला अखेर रांजणगाव एमआयडीसी पोलिसांनी अटक केली आहे. पिंपरी दुमाला येथे झालेल्या चैन स्नॅचिंग प्रकरणाशी संबंधित ही कारवाई आहे. दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पिंपरी दुमाला येथे एका महिलेवर हॉटेलवर काम करत असताना दुचाकीवरून आलेल्या दोघांनी तिच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून पळ काढला होता. यासारख्या अन्य घटनांमध्येही या टोळीचा सहभाग असून त्यांनी आतापर्यंत सुमारे दहा तोळे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लंपास केली होती. या प्रकरणात सुरुवातीला गोविंद रामनाथ आंधळे याला अटक करण्यात आली होती. त्याच्याकडून पोलिसांनी जवळपास नऊ लाख रुपये किमतीचे दागिने जप्त केले होते. यानंतर या गुन्ह्यातील दुसरा फरार आरोपी शरद बापू पवार याचा शोध सुरू होता. गुप्त माहितीच्या आधारे तो नऊ जुलै रोजी नाशिकमध्ये आपल्या नातेवाईकांकडे येणार असल्याचं पोलिसांना समजलं. त्यानुसार रचलेल्या सापळ्यात त्याला अटक करण्यात आली आहे. शरद पवार यांच्यावर कर्जत, शिरूर, बीड, अहमदनगर आदी ठिकाणी एकूण आठ गुन्ह्यांची नोंदी असून तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा सराईत आरोपी आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर संदीप गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यामध्ये पोलीस निरीक्षक श्री महादेव वाघमोडे, पी एस I Thorat, सहाय्यक फौजदार दत्तात्रय शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल योगेश गुंड, उमेश कुतवळ, योगेश शिवनकर आणि पोलीस हवालदार विलास आंबेकर यांनी मोलाचा सहभाग घेतला. रांजणगाव एमआयडीसी पोलिसांची ही कारवाई कौतुकास पात्र ठरली आहे.